नमस्कार. विनोद कांबळी यांच्या निमित्ताने एका करिअरमधला एक टॉपचा महान खेळाडू कशा पद्धतीने आत्ता डाऊनफॉलमध्ये चाललं हे लक्षात येत आहे. प्रत्येक करिअरच्या क्षेत्रामध्ये असे अनेक विनोद कांबळी आहेत, असतील, नक्कीच असतील. आणि याच पद्धतीने विनोद कांबळींचं किमान आपण रेकग्नाईज करू शकलो. आपण सगळेजण दुःख व्यक्त करतोय, वेदना व्यक्त करतोय, परंतु जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये असलेल्या सगळ्या करिअर मार्गांमध्ये त्या त्या कालखंडामध्ये अशा प्रकारचे अनेक टॅलेंटेड लोक उदयास आले आणि नंतर ते नामोहरम झाले. विनोद कांबळींच्याबद्दल आपण एक भावना व्यक्त करू की ते लवकरात लवकर त्यातून स्थिरस्थावर होतील, बरे होतील आणि अगदी पहिल्या जोमाने विनोद कांबळी आपल्याला सगळ्यांना दिसेल. पण अशा अनेक मंडळींबद्दल काय, कशामुळं असं होत असेल? करिअरचा नेमका अर्थ न समजून घेतल्यामुळे. करिअर म्हणजे यश, करिअर म्हणजे पैसा, करिअर म्हणजे ग्लॅमर, याच्या पलीकडं करिअरचा जेव्हा अर्थ नसतो तेव्हा किंवा ते संपायला लागतं तेव्हा मग frustration चालू होतं. मुळात करिअर म्हणजे जीवन जगण्याचा, समृद्ध जीवन जगण्याचा एक यशस्वी मार्ग असं असायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी, माझं कुटुंब, माझे मित्र, माझे छंद, माझी करमणूक, माझं गाव, माझा समाज, माझा देश, या सगळ्या गोष्टी त्या खरं तर एका व्यक्तीच्या करिअरमध्ये आहेत. परंतु जेव्हा करिअर हा केवळ आणि केवळ माझ्या पैशाचा विषय आहे असं लक्षात येतं तेव्हा लहानपणी आपल्याला ससा आणि कासवाची जी गोष्ट शिकवलेली होती ती त्यातली कुठंतरी हे ससे पुढे गेले आणि मग विश्रांती घेत बसले, करमणूक करत बसले. करमणूक ही प्रत्येकाने केली पाहिजे, परंतु ती जरा जास्तच कुठंतरी ॲरोगन्स आला, इगो नावाचा एक विकार जडला आणि याच्यातून सातत्याने झालेली घसरण, कसल्याही प्रकारचं सातत्य यशामध्ये नाही, कष्टामध्ये नाही. आणि सुरुवातीचं मिळालेलं कष्ट, मिळालेलं जे यश आहे ते यश हेच अंतिम मानून मी मी त्यावेळेस किती भारी होतो अशी चर्चा फक्त वल्गना.
त्या काळचा बॉलिवूडचा सुपरस्टार राजेश खन्ना, मी त्यांचा एक जबरदस्त फॅन आहे. राजेश खन्नांची सुद्धा शेवटची दहा पंधरा वर्ष हालापेष्ट म्हणजे अडचणीत गेली, हालापेष्टा होत्या, स्वतःहून करून घेतल्या. आर्थिकदृष्ट्या कदाचित ते कमतरता नव्हतीच, परंतु वो भी एक दौर था, ये भी एक दौर है असं प्रत्येक वेळेस स्टेजवरती म्हणत बसायचं, रडत बसायचं, कुढत बसायचं. तुलना केली त्यांनी, अमिताभ बच्चनची तुलना केली असावी. वाईट वाटतं राजेश खन्नाची सुद्धा ती शेवटची काही वर्ष पाहिल्यानंतर वाईट वाटतं. हे झाले ओळखीचे, सगळ्यांच्या ओळखीचे सुपरस्टार कॅटेगरीतले लोक. विनोद कांबळीसुद्धा सुपरस्टारच, त्या त्या करिअरमधला सुपरस्टार. परंतु सर्वसामान्य वाटणाऱ्या करिअर्समध्ये असणारी बिन चेहऱ्याची किती माणसं अशी असतील की जी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये पुढे गेली, काही काळ पुढे चालली, नंतर वाहत गेली, अपयशामध्ये वाहत गेली, कदाचित कुटुंबाचा आधार मिळाला नाही आणि म्हणून त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी व्यसनांच्या आहारी गेली. ही व्यसनं माणसाला संपवल्याशिवाय राहत नाहीत. आणि म्हणून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे करिअरचा अर्थ आपण सगळ्यांनी समजावून घ्यायला पाहिजे. ज्यासाठी मी ही व्याख्यानं करतो, प्रवास करतो, संपूर्ण गावागावांमध्ये जाऊन महाराष्ट्रामध्ये प्रवास करत आहे. मला हे सांगायचं की फक्त पैसा म्हणजे करिअर नाही आहे, फक्त यश म्हणजे करिअर नाही आहे. करिअर हा जीवन जगण्याचा मार्ग आहे. करिअर हे आपल्या कार्यक्षेत्राला दिलेलं योगदान आहे. ते योगदान आहे. मला काय मिळेल असं नाही आहे, मी काय देतो ते, मी कोण होणार ते नाही आहे, मी काय करतोय ते. आणि अशा पद्धतीच्या विचारांमधली जेव्हा माणसं असतील तेव्हा एखाद्या अपयशामुळे ती खचून जाणार नाहीत, चार पैसे कमी पडले म्हणून ती वाईट मार्गाला लागणार नाहीत, खूप पैसे मिळाले म्हणून ते ॲरोगंट बनणार नाहीत. आपल्या करिअरमध्ये आपल्याच पायावरती धोंडा न टाकता कसं पुढं चालायचं हे त्यांना कळू शकेल. करिअरच्या अवेअरनेसबद्दल आपल्या समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक लोकांनी योगदान देण्याची गरज आहे. मी एकटा पुरणार नाही. घराघरामध्ये सांगणारी माणसं आहेत, काही ज्येष्ठ मंडळी आहेत, परंतु आता आपलेच आदर्श आपल्याला शिकवू लागले. व्यवहाराच्या गोष्टी अशा पद्धतीने आपल्या आजूबाजूला सुद्धा आता कोणी सांगत नाहीये की नेमकं करिअर आणि जीवन म्हणजे काय. त्यामुळं फक्त टोकाला जायचंय, त्रिकोणाच्या टोकाला जायचंय, असं म्हणणाऱ्यांची संख्या जेव्हा वाढते तेव्हा frustration मंडळींची संख्या वाढते. आपण राजेश खन्ना त्यांच्या शेवटच्या काळातलं, कारण राजेश खन्नाचं अख्खं करिअर तसं सक्सेसफुल आहे, परंतु अशी बरीच मंडळी विनोद कांबळींच्या रूपाने आपण पाहिलं की आपल्याला खिन्नता आली, सगळ्यांना वाईट वाटलं, आपल्या घरातलाच माणूस जणू काही असा त्याच्यात अडचणी सापडला असं वाटलं सगळ्यांना. त्यामुळे आपापल्या क्षेत्रांमध्ये अशी माणसं होऊ नयेत यासाठी एकमेकांनी एकमेकांना सहाय्य केलं पाहिजे. यशाच्या शिखरावरती असलेल्या लोकांचं सुद्धा काउन्सिलिंग करण्याची गरज आहे. ज्या अडचणी सापडलेल्या आहेत त्यांचं सुद्धा काउन्सिलिंग करण्याची गरज आहे. म्हणून मी सांगत असतो की दहावी बारावीतल्याच मुलांचं करिअर काउन्सिलिंग नाही करत आम्ही. खरं तर सगळ्याच कालखंडातल्या सगळ्याच वयोगटातल्या लोकांना करिअरच्या बॅलन्ससाठी, करिअर मेंटेन करण्यासाठी, करिअरची एक प्रोग्रेसिव्ह ग्रोथ ती थोडी थोडी असू देत, फार एकदम मोठे ढांगा टाकायचे नाहीत आपल्याला, पावला पावलाने चालू आपण, पण ते पावला पावलाने चालत चालत असलेलं सर्वसमावेशक करिअर, आरोग्य, पैसा, नातेसंबंध, आनंद, समाधान, सेवाभाव अशा सगळ्यांचा एकत्रीकरण असलेलं आमचं करिअर असावं जे समाजाच्या भल्यासाठी आहे. अशा करिअरचा आपण सगळ्यांनी विचार करावा. जी आठवी नववी दहावी बारावीतली मुलं आहेत, पदवीची मुलं आहेत, त्यांनी देखील ह्यातून खूप मोठा धडा घ्यायची गरज आहे. मी माझ्या व्याख्यानांमधून कायम हे सांगत येतो की आपल्याला सर्वसमावेशक करिअर करायचं आहे, मग frustration चा काही संबंध येणार नाही. आणि पुढे जाताना, एकत्रितपणे पुढे जाताना त्या कार्यक्षेत्राचा विकास करणं, त्या कार्यक्षेत्राला योगदान देणं हे जेव्हा आमचं एक प्रकारचं इप्सित असेल तेव्हा एखादी गोष्ट म्हणजे ध्येयाच्या इतकं ध्येय म्हणजे फायनल नाही ठेवून चालणार, नुसतं आउटपुट ओरिएंटेड काम करून चालणार नाही, त्यातला मधला प्रवास देखील महत्त्वाचा आहे. फक्त एक हे साध्य व्हायला पाहिजे, तेवढं साध्य व्हायला पाहिजे, इतके इतके पैसे, इतकं इतकं प्रॉफिट, या व्यावहारिकदृष्ट्या जरी गोष्टी बरोबर असल्या तरीसुद्धा जीवनाचा आनंद घेणं ही प्रक्रिया आपल्याला करावीच लागेल. ती करणं म्हणजेच एक प्रकारे करिअरचे सगळे आस्वाद घेणं आहे. अशा गोष्टी सगळ्यांनी कराव्यात आणि नुसत्याच रॅट रेसमध्ये सहभागी होऊ नये, तर happy life, ultimate goal of life is smile on face या हिशोबाने जर आपण जाऊ शकलो तर आपल्या करिअरमधले सातत्यपूर्ण ग्रोथ. खरं तर इथं अमिताभ बच्चन आणि सचिन तेंडुलकर या दोघांचा आदर्श ठेवायला हरकत नाही. त्यांचा जीवनाच्या अन्य क्षेत्रांमधल्या कुठल्या गोष्टींबद्दल आपली तक्रार असेल तर ते असू द्यात, पण सातत्यपूर्ण यश कसं मिळवायचं आणि तो ग्राफ खाली आणायचाच नाही अशा पद्धतीच्या प्रोग्रेसमध्ये या ह्या दोघ आणि अशी अनेक उदाहरणे आहेत. अशा उदाहरणांचा आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे, म्हणजे frustration ची वेळ येणार नाही आणि आयुष्याची संध्याकाळ खरं तर विनोद कांबळींच्या बाबतीत बोलायचं झालं तर कसली संध्याकाळ, अजून पन्नासच वय, खूप काही होऊ शकतं, खूप काही चांगल्या गोष्टी अजून घडू शकतात. मला पूर्ण आशावाद आहे विनोद कांबळींच्या बद्दल, तर मला पूर्ण आशावाद आहे. आपण एकदा जरी संवाद करू शकलो त्यांच्याशी तरी आपल्याला पूर्ण त्या व्यक्तीला याच्यातून बाहेर काढता येणं शक्य आहे. माझ्या मी तर म्हणेन की कुठल्या तरी काउन्सिलरने एक ती एक भूमिका बजवावी, नक्की शक्य. परंतु बाकी सगळ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण सातत्याने संवाद साधला पाहिजे, लोकांशी बोललं पाहिजे, अलिप्त राहून चालणार नाही. आणि अशा पद्धतीने पडत्या काळातसुद्धा लोकांच्या संपर्कात राहून व्यसनांच्या आहारी न जाता आपण आनंदाने पुढे जाऊयात, त्यालाच करिअर असं नाव आहे.